आजची पहिली महत्त्वाची बातमी ती म्हणजे khotkar आणि danve यांच्यातील वाद मिटवण्यासाठी आज खलबतं होणार आहेत. मुख्यमंत्री आणि uddhav thakrey यांच्यात matoshree वर बैठक होणार आहे आणि या बैठकीत khotkar की danve याचा फैसला होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 13वा वर्धापन दिन आज पार पडणार आहे आणि या सोहळ्यातच manse अध्यक्ष raj thakrey loksabha निवडणुकीत कुणासोबत जाणार याबाबतची भूमिका जाहीर करण्याची शक्यता आहे. तर congress राष्ट्रवादीची आज गुप्त बैठक होण्याची शक्यता आहे. तसंच आचारसंहितेआधी फॉर्म्युला बैठकीत स्पष्ट होण्याची शक्यता आहे. कुलाब्यात अखंड भीमज्योती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. आज संध्याकाळी 4 वाजता या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे.